नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. मागील व्हिडिओमध्ये आपण बघितलं प्रायमरी न्यूट्रिएंट्समधील एन पी के, नत्र, स्फुरद, पालाश, त्याची कार्ये व त्याच्या डिफिशियन्सीमुळे पिकांवरील दिसणारे परिणाम. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत Secondary Nutrients, त्यामध्ये आहेत कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर व त्याची कार्ये, ते पिकांमध्ये काय काम करतं याच्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया आणि त्याच्या डिफिशियन्सीमुळे पिकांवर दिसणारे सिम्पटम्स याबद्दल आपण जाणून घेऊया. तर फर्स्ट आपण सुरुवात करूया कॅल्शियमपासून. कॅल्शियमचा रोल काय आहे की पिकांच्या सेल्स वॉल्स मजबूत करणं, सेल्स वॉल्स जाड करणं आणि परिणामी काय होतं, सेल्स वॉल्स जर मजबूत आणि जाड असेल तर पिकांची प्रतिकारशक्ती ही वाढते आणि फळांचा व फळांच्या आतमधील बियांचा विकास करण्याचे काम देखील कॅल्शियम करते. उदाहरणार्थ आपल्याकडे सपोज टरबूज हे फळ आहे, तर टरबुजाच्या फळाचा विकास करणे व टरबुजाच्या आतील बियांचाही विकास करणे हे काम कॅल्शियम करतं. आणि आपण आता जाणून घेऊया की कॅल्शियमच्या डेफिशियन्सीमुळे पिकांवर काय काय सिम्पटम्स दिसतात त्याबद्दल. तर पिकांमधील नवीन जो शेंडा येतो, नवीन जी पालवी फुटते ती अशी मरगळल्यावानी, सुरकुत्या पडल्यावानी दिसते. नवीन शेंडा एवढी चाल करत नाही आणि पानांची रुंदी वगैरे एवढं काही स्ट्रॉंग होत नाही. तर ह्या लक्षणांपैकी कुठलंही एखादं लक्षण जर आपल्या पिकावरती दिसलं तर आपण सम समजून जायचं की कॅल्शियमची डिफिशियन्सी आहे. तर सेकंड न्यूट्रिएंट आहे मॅग्नेशियम. मॅग्नेशियमशिवाय पिकांमध्ये हरितद्रव्य तयार होऊ शकत नाही, क्लोरोफिलची ॲक्टिव्हिटी होऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की नत्र आणि स्फुरद याचे वहन जर कोणी करत असेल झाडांमध्ये तर ते फक्त मॅग्नेशियममुळे होऊ शकते. तुमच्या झाडाच्या बुंद्याला किलो किलोच्या गोण्या पडलेल्या असू द्या, नत्राच्या आणि स्फुरदच्या गोण्याच्या गोण्या पडेल असू द्या, तरीही त्याचा उपयोग होणार नाही जोपर्यंत तुम्ही त्याला मॅग्नेशियम देत नाही तोपर्यंत. आणि मॅग्नेशियमची डिफिशियन्सी कशी ओळखायची, तर आपल्या झाडाचे पानं पिवळसर पडून त्यावरती तपकिरी व करपट रंगाचे डाग असेल, पानाच्या कडा करपट होऊन तपकिरी रंगाच्या होऊन पाने गळत असेल तर ते समजायचं मॅग्नेशियमची डिफिशियन्सी. तर नेक्स्ट आहे सल्फर. सल्फर म्हणजेच गंधक. गंधक पिकांना अमायनो ॲसिड प्रोव्हाइड करण्याचे काम करते. आपण स्निग्ध पदार्थ असो, जीवनसत्व असो, प्रथिने असो, हे सर्व प्रोव्हाइड करण्याचं काम हे सल्फर करतं. जसे की सोयाबीन असो, भुईमुग असो, सूर्यफूल, मोहरी या तेलवर्गीय पिकांमध्ये आपण बेसल डोस हा सल्फरचा दिलाच पाहिजे. त्यामुळे त्या पिकांमधील तेलाचे प्रमाण हे वाढ वाढते वाढले जाते. आणि एक सांगतो की सल्फर हे जे आहे हे कीटकनाशक आणि बुरशीनाशक म्हणून देखील काम करतं. टरबूज या पिकामध्ये डाउनी मिल्डो या रोगासाठी देखील सल्फर वापरलं जातं. तर सल्फरची डिफिशियन्सी जी आहे ती आपण कशी ओळखू शकतो, पिकांमध्ये सल्फरची कमतरता आहे हे कसं ओळखू शकतो, तर पूर्ण झाड हे पिवळसर रंगाचं, एक फिकट हिरव्या रंगाचं होतं आणि झाड सुकायला लागतं. तर आपण आज या व्हिडिओमध्ये बघितलं Secondary Nutrient, त्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर, त्याचे कार्य व त्याच्या डिफिशियन्सीमुळे पिकांवर दिसणारे परिणाम. तर अशाच व्हिडिओंसाठी do like, share and subscribe. Thanks for watching.